त्यांनी कोणी हॉर्न वाजवायचे नाही. दोन दोनची लाईन, दोन दोनचीच राहिली पाहिजे शेवटपर्यंत. रस्त्याने हॉर्न वाजवू नका, कोणाला त्रास होईल असंही वागू नका. जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की. रस्त्याने जाताना
हे राजे जी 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 राजे हे जी जी हे राजे जी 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 राजे हे जी जी. हे राजे जी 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 राजे हे जी जी हे राजे जी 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 राजे हे जी जी. सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. डोळ्यात फुटे अंगार भगम रक्तात जागू दे गाज भवानी माता.
हे राजे जी जी राजे जी जी हे राजे जी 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 राजे जी जी.
हे राजे हे राजे.
प्रतिपश्चन्द्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववन्दिता शाहस्नोह शिवसैषा मुद्रा भद्राय राजते.
हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी घुमू दे शिव छत्रपतींचा घोष.
जय भवानी.
हो हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी घुमू दे शिव छत्रपतीचा.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती. राज्यभर ही जयंती उत्साहात साजरी होत असताना शिर्डीमध्ये सुद्धा हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जात आहे. शिर्डी ग्रामस्थांनी या उत्सवाचं अतिशय चांगल्या पद्धतीचं आयोजन केलेलं आहे. रक्तदान शिबिर असोत, रॅली असोत किंवा या ठिकाणी सामाजिक कार्य म्हणून डस्टबिनचं वाटप असो, असे विविध कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी साजरा करण्याचं आयोजन केलेलं आहे. आपल्यासोबत अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांनाच आपण विचारूया आजच्या शिवजयंतीचं त्यांनी कशा पद्धतीचं आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम रवी भाऊ, शिवजयंतीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कशा पद्धतीचं आपण आज या ठिकाणी आयोजन केलेलं आहे?
खरं तर शिवजयंतीच्या शुभेच्छा मला एकट्याला देऊन भागणार नाही. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारं छत्रपती शिवाजी राजे हे अखिल महाराष्ट्राचे राजे आहेत, त्यामुळं माझ्या एकट्याला शुभेच्छा घेऊन चालणार नाही. शिर्डीच्या तमाम जनतेला शिवजयंतीच्या माझ्याकडून शुभेच्छा. आणि खरं तर शिर्डी युवा ग्रामस्थ यांचं कौतुकास्पद कार्य आहे हे. आणि शिर्डीतले सर्व तरुण मंडळी आपल्या स्वइच्छेने आणि स्वताकदीवर या प्रचंड जनसमुदाय उभा करून शिर्डीला एक नवी जागरूकता निर्माण करून देण्याचं काम या माध्यमातून या युवकांनी केलेलं आहे. शिर्डीला स्वच्छतेच्या बाबतीत सोशल अवेअरनेस करण्यासाठी यांनी स्वतः डस्टबिनचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. आणि शिर्डीत तरुणांमध्ये एक जागरूकता यावी यासाठी यांनी जागरूक रॅली याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. छत्रपतींचं त्यांनी छत्रपतींचा घरघरात घराघरात प्रसार व्हावा यासाठी भेटवस्तू म्हणून त्यांनी छत्रपतींची अर्धाकृती मूर्ती या ठिकाणी ते भेट देणार आहेत, मान्यवरांचा सत्कार करणार आहेत आणि त्यांच्या कामाचं जेवढं पाहिजे तेवढं कौतुक माझ्या तोंडाने कमी पडेल एवढं चांगलं काम युवा शिर्डी ग्रामस्थांनी या वतीनं या निमित्तानं केलेलं आहे. त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो आणि शिवजयंतीच्या तयारीबद्दलही त्यांचं कौतुक करतो.
भव्य अशी मोटरसायकल रॅली काढणार आहे. त्याच्यानंतर आम्ही ब्लड डोनेशनचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. त्यानंतर शिर्डी स्वच्छता अभियानसाठी आम्ही पूर्ण शिर्डी गावामध्ये डस्टबिनचं वाटप करणार आहे. त्याच्यानंतर आमच्या संध्याकाळी मिरवणूक असणार आहे, ढोली बाजाचं मिरवणूक असणार आहे, मर्दानी खेळण्याची मिरवणूक असणार आहे. अशा भव्य दिव्य मिरवणुकीच्या स्वरूपातून आम्ही शिवजयंती साजरा करणार. युवा शिर्डी ग्रामस्थ शिर्डी ग्रामस्थ मिळून हा उत्सव आम्ही भव्य दिव्य असा पार पाडणार आहे.
या शिवजयंती साजरी होत असताना आपण या ठिकाणी चित्रकला स्पर्धा असू द्यात, विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम राबवलेले आहेत. काय सांगाल या उपक्रमाविषयी?
कालच उर्दू शाळेमध्ये माननीय माजी आपले नगरसेवक, स्वीकृत नगरसेवक म- हाजी अब्दुल सय्यद यांनी जे चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं होतं, म्हणजे शिवजयंती ही प्रत्येक घराघरात आणि मनामनात जावा यासाठी ती स्पर्धा आयोजन केले होते. त्यानंतर आम युवा शिर्डी ग्रामस्थाचं हे पाचवं वर्ष आहे. पाच वर्षापासून आम्ही हे एवढं म्हणजे आम्हाला इतका उस उत्स्फूर्त प्रति प्रतिसाद भेटतोय, यावर्षी इतका उत- उत्स्फूर्त प- प्रतिसाद भेटला, त्याबद्दल सगळ्यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो आणि अशीच यापुढे पण ही शिवजयंती अशाच प्रकारे चालू राहील आणि असेच सामाजिक कार्य आमचं चालू राहील, एवढंच.
युवा शिर्डी ग्रामस्थाच्या मावळ्यांनी कृपया करून समोर यावे.
खरं तर आज जय भवानी जय शिवाजी या गजरानं शिर्डी दुमदुमून जाणार आहे, परंतु हे कार्यकर्त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे अनेक हजारोच्या संख्येने तरुण या उत्सवामध्ये सहभागी झालेले आहे. त्यापैकीच आता काही हे तरुण आहे, त्यांनी कशा पद्धतीचं हे नियोजन केलेलं आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. भाऊ, कशा पद्धतीचं आज नियोजन आपण केलेलं आहे? फार शांततारित्या आणि भगवमय वातावरण शिर्डीत दिसत आहे, कसं नियोजन आपण केलेलं आहे?
सर्वप्रथम मी महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आदरणीय छत्रपती श्रीमंत योगी शिवाजी महाराज भोसले पाटील यांना प्रथमतः मानाचा मुजरा करतो. आणि राजू, तुम्हाला सांगायचं झालं, तुम्ही आज संपूर्ण शिर्डी जर बघितली, संपूर्ण शिर्डी ही भगवीमय झाली आहे. आणि युवा शिर्डी ग्रामस्थाचं हे शिवजयंती उत्सव साजरा करायचं पाचवं वर्ष आहे. आणि ह्या उत्सवाबरोबर हा फक्त युवा शिर्डी ग्रामस्थाचा नाही तर संपूर्ण शिर्डीचा, संपूर्ण पंचक्रोशीचा, संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळांचा हा उत्सव आहे. त्याचबरोबर आम्ही या ठिकाणी रॅलीचं आयोजन केलं आहे. त्यासाठी सं श आमचे जे काही कार्यकर्ते असतील युवा शिर्डी ग्रामस्थ, आजपर्यंत रॅलीच्या रॅलीच्या माध्यमातून आम्ही जनतेला स्वतः काय संदेश दिला आहे शांततेचा, स सबुरीचा. तर शिवाजी महाराजांबरोबर अठरा पगड जाती होत्या. तसंच आमच्या संघटनेमध्ये एक आमची एक युवा शिर्डी ग्रामस्थ सामाजिक संघटना आहे. आमच्याबरोबर स सर्वपक्षीय सर्व समाजातील सर्व युवक आहे. त्यांच्या माध्यमातून आम्ही शिर्डीसाठी अनेक प्रकारचे नवीन उपक्रम राबवत आहे. त्याचबरोबर मागच्या वर्षी जर बघितलं, प्रचंड उन्हाळ्याच्या एवढा उन्हाळ्याचा तडाखा जाणवला, तर युवा शिर्डी ग्रामस्थाच्या माध्यमातून तेहतीस ते पस्तीस हजार हजार रुपयाचं पाणी आम्ही त्या गो गोशाळेस त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर तेवीस हजार रुपयाचा त्या ठिकाणी चारा त्या ठिकाणी दिलेला आहे. आज साईबाबा समाधी शताब्दीकडे वाटचाल करत असताना या ठिकाणी शंभर डस्टबिन, त्याचबरोबर शंभरच्या प्लस हंड्रेड प्लस तर रक्तदान त्या ठिकाणी रक्तदान शिबिर त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि युवा शिर्डी ग्रामस्थाच्या वतीने आम्ही सर्व गावाला या ठिकाणी संदेश देतो की येणाऱ्या भविष्य काळामध्ये साईबाबांचा समाधी शताब्दी सोहळा आहे, त्या दृष्टिकोनातून गावाने एक झालं पाहिजे. आणि त्याचबरोबर संपूर्ण गाव या ठिकाणी साईबाबांच्या श्रद्धा आणि सबुरीच्या संदेशाने संपूर्ण गाव एक शांततेत कसं नांदल याची त्या ठिकाणी प्रत्येकाने त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. एवढंच बोलून मी सर्व युवकांना, सर्व महाराष्ट्र महाराष्ट्राच्या जनतेला शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच श्रद्धा सबुरीच्या या दरबारात शिव शिवाजी महाराजांचे विचार सुद्धा कसे अंमलात आण आणले जातात त्याचंच एक जागतं उदाहरण म्हणजे या युवकांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. खरं तर या सर्व धर्म समभावाच्या या दरबारामध्ये काही मुस्लिम युवक सुद्धा शिवजयंतीमध्ये या ठिकाणी सामील झालेले आहे आणि त्यांच्या आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. भाईजान, खूप खूप शुभेच्छा शिवजयंतीच्या. कशा पद्धतीचा आपण या ठिकाणी आनंद घेत आहात?
आनंद तर खूप आहे, सर्वजण एकत्र आहे, आम्ही पण त्यांच्यात जुडलो आहे. आम्ही सगळे मानतो की सगळे समाज एकच आहे.
सर्व शिवभक्तांना सर्वप्रथम अ, शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. आमचा युवा शिर्डी ग्रामस्थ हा एक खूप मोठा परिवार आहे. युवा शिर्डी ग्रामस्थाचं पाचवं वर्ष शिवजयंतीचं आयोजनच आहे. सर्वप्रथम आम्ही आत्ता महाराजांचा अभिषेक करणार. अभिषेक नंतर रॅली, भव्य भव्य अशी रॅली ठेवलेली आहे. रॅलीनंतर आम्ही रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. साई समाधी शताब्दीच्या निमित्ताने आम्ही शंभरच्या पुढं अ, रक्तदानांचे रक्तदात्यांचे र- रक्त घेणार आहे आणि आपल्या साईबाबा संस्थांच्या हॉस्पिटलमध्ये रक्तदान देणार आहे. त्यांना संध्याकाळच्या वेळेस भव्य असं ढोल पताकाच्या ह्याच्यात महाराजांची मिरवणूक काढणार आहे. आणि शिर्डीमध्ये फक्त शिवभक्तच नाही तर सर्व जे पण जातीचे असतील, मुस्लिम असो किंवा बाकीच्या कोणत्याही जातीचे असो, सर्वांना एकत्र करून ही शिवजयंती आम्ही मोठ्या प्रमाणात साजरी करत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भगवीमय झालेली ही शिर्डीमध्ये आज नक्कीच जय महाराष्ट्र आणि जय भवानी जय शिवाजीच्या गजरानं नक्कीच प्रत्येक शिर्डीकरांना अभिमान वाटेल अशीच ही शिवजयंती या ठिकाणी साजरी होत आहे. सहकारी गणेश भालेराव आणि किरण सोनवणे सर, राजेंद्र भुजबळ, MY NEWS Shirdi.
केशवाय नमः स्वाहा, ओम नारायण स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अच्युताय नमः, नारायण नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः, सर्वेषां प्राणायामे विनियोग।
आपल्या नावाचं गोत्राचं उच्चार करायचं. घृतंच मे मधुच मे सुच मे सपीतिच मे किश्च मे ऋतुच मे जैत्रं च बाहुषिच मे जतेन कल्पन्तां पयदधि घृत शर्करा मधुस्नानेन एकदन्त्रेण स्नानं समर्पयामि.
साई श्रीवंदन करू भावान श्रीवंदन, पाव माझे आई धाव पाव माझे आई श्री सचिदानंद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
शिर्डी नगर पंचायतचे नगरसेवक हरिश्चंद्र कोते उर्फ सचिन भाऊ कोते यांचा सत्कार.
भारतीय जनता पार्टीचे नेते व आमच्या सर्व युवकांचे मार्गदर्शक रविदादा गोंदकर यांचा सत्कार अक्षय शेळके पाटील विश्वस्त माननीय सचिन भाऊ तांबे पाटील यांचा सत्कार साईराज गणेश सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन शिर्डीतील सामाजिक कार्यकर्ते विराट प्रतिष्ठानचे संस्थापक माननीय प्रदीप भाऊ सरोदे यांचा सत्कार शिर्डी नगर पंचायतचे नूतन नगरसेवक व आमचे मार्गदर्शक.
हॅलो, सचिन भाऊ गोते यांचाही सत्कार प्रवीण.
या थोर राजाच्या जयंतीनिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे माय न्यूजच्या चॅनलचे देखील मी अतिशय या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या रयतेच्या राजाला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी तरुणांनी जी शिवजयंती साजरी केली त्याला लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि पुन्हा एकदा या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त, हिंदवी स्वराज्य संस्थापकांच्या जयंतीनिमित्त सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो.
ज्या मातीने इंद्राय भीमेवरचा संत शांत प्रवाह अनुभवला आणि याच इंद्राय भीमेनं छत्रपती शिवरायांचं स्वराज्य याची देह याची डोळा पाहिला. ज्या मातीनं देशासाठी मरण्याचा देखना सोहळा पाहिला त्या मातीमध्ये आज साईंच्या शिर्डीमध्ये उभा राहताना आज मनस्वी आनंद होत आहे. वायजी ग्रुप आयोजित नरसिंह छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताच्या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सर्व सन्मान्य आणि आपण सर्व लाडके शिवभक्त. इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही. हा एक इतिहास आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास स्वर्णाक्षराने लिहून ठेवावा इतका तेजस्वी ओजस्वी इतिहास याच मातीत घडला. मात्र साक्षात मराठ्यापासून बेदखल राहिली की काय अशी शंका अलीकडे येऊ लागली होती. पण शंभू चरित्राचं कर्तृत्व ऐकण्यासाठी एवढ्या संख्येने आपण इथं उपस्थित राहिला की तुमच्या आमच्या काळजामध्ये तो राजा शिवाजी अजूनही जिवंत आहे याचीच ती साक्ष आहे. इथल्या मातीचा ढेकूळ कधी तुम्ही हातात घेतला, तो पाण्यात टाकला, त्या पाण्यावर जो तवंग उठेल तो तवंग सुद्धा या मातीसाठी खर्ची पडलेल्या मावळ्यांच्या रक्ताचा असेल. आजूबाजू सह्याद्रीची उंची वाढली ती उगाच नाही, करायचं काम नाही. या सह्याद्रीची सर फक्त तिघच करू शकतात. पहिला वाघ, दुसरा वारा, तिसरे मराठे. या तिघांशिवाय सह्याद्री पेललं कोणाला जमलं नाही आणि साधलं नाही. या सह्याद्रीच्या कुशीत कोणा कचरल्याचा जन्म कधी झालाच नाही. इथे जन्माला आले एकतर ते शिवराय नाहीतर शंभूराय. साडेतीनशे वर्षापूर्वीचा झगडा आजही घडतो इथं. अरे शिवाजी महाराजांचं नाव कानावर पडतं अशी किलकारी कुठेतरी निनाते, मनामध्ये उर्मीचा प्रेरणाचा प्रेरणा स्रोत तयार होतो. अरे साडेतीनशे वर्ष झाली त्या राजाला आम्ही विसरू शकत नाही. अरे दूरवरून कुठेतरी किलकारी ऐकू येते छत्रपती शिवाजी महाराज की, आणि आमच्या ओठातून कधी जय बाहेर पडतं आमचं आम्हाला कळत नाही. जणू काय आमच्या सळसळणाऱ्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये तो राजा शिवाजी अजूनही जिवंत आहे. जणू काय इथली माती प्रत्येक पोराच्या बळावर, इथली माती जन्मता शिवाजी हे नाव करूनच त्याला जन्माला घेतलं की काय अशी सांगावी आमच्या या जादू राजाची आहे. असं काय निर्माण करून करून ठेवलं असेल त्या राजाने, असं काय केलं असेल? अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आपल्याला जर स्फुरण चढत असेल, आपल्या शरीरावर रोमांच उडत असेल, तर साडेतीनशे वर्षापूर्वी पुत्र शिवाजी पुत्र शिवाजींचा संभाजी राजा कसा घडला असेल, कसा उभा राहिला असेल, कसा असेल शौर्य, कसा असेल धैर्य, कसा असेल साहस, कसा असेल अभिमान, कसा असेल स्वाभिमान, कसा असेल पराक्रम, कसा असेल नेतृत्व, व्यक्तित्व, कर्तृत्व, कसा असेल संभाजी.
कोणाला त्रास होईल असंही वागू नका. जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की. रस्त्याने जाताना दोनचीच लाईन झाली पाहिजे. जे कार्यकर्ते जे मित्र.